नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आलेलो आहोत आम्ही आमच्या फार्म हाऊसवरती. तर मी तुम्हाला आमचं फार्म हाऊस दाखवते आहे. तर हे आमचं घर आहे फार्म हाऊसवरती आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. चिकूचं झाड आहे, आंब्याचीही झाडं आहेत. हे इथे आई तुळजाभवानीचे मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवते आहे. इथे दरवर्षी अक्षय तृतीयाला आईचा मोठा उत्सव साजरा केला जातो. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फुलांची झाडं लावलेली आहेत. अबोली आहे, गुलाब आहे, असे गुलाब आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आहेत. जास्वंदीच्या फुलांचंही झाड आहे. इथे औदुंबराचंही झाड आहे. इथे चिकूला भरपूर असे चिक्कू आलेले आहेत. हे इथे स्विमिंग पूल आहे, पण ते सध्या साफ करायचे आहे म्हणून त्याच्यामध्ये पाणी भरलेले नाहीये. इथे केळीची झाडंही लावलेली आहेत. आंब्याला छान असा मोहर आलेला आहे. ह्यावर्षी भरपूर मोहर आलेला आहे, म्हणजे भरपूर आंबे खायला मिळणार आहेत आपल्याला. आणि ही आहे आमची लक्ष्मी. तिला वाटते मी खायला आणलेलं आहे, पण तिला मी नंतर खायला देणार आहे. हे रामफळाचं झाड आहे, यावरती रामफळही आलेली आहेत. इथे मिरच्यांची झाडं लावलेली आहेत आणि त्यावरती अशा मिरच्याही आलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांची झाडं आहेत. टॅमॅटो पण आहेत.
टमॅटो सध्या कच्ची आहे, इथे पिकत आलेली आहे. आणि इथे सफेद शेवंती लावलेली आहे, छान आलेली आहेत भरून. झेंडूची फुलंही लावलेली, त्यालाही भरभरून फुलं आलेली आहेत. ही वांगीची झाडं आहेत. ही इथे गवार लावलेली आहे आणि यावरती गवार आलेली आहे. गवारीची ताजी ताजी भाजी खायला खूप छान मजा येते. इथे आंब्याची झाडच आहेत. हा ऊस आहे, चहा आलेली आहे. आणि हे छोटूसं कढीपत्त्याचं झाड आहे. तिकडे पुढे समोर काजूची झाडं आहेत. इथे चाफ्याच्या झाडाला फुलं पण आलेली आहेत. इथेही वेगवेगळ्या प्रकारची भाजी लावलेली आहे. चवळीच्या शेंगांची भाजी लावलेली आहे. ह्या चवळीच्या शेंगा आहेत. हा इथे दुधीचा मांडव लावलेला आहे. आत्ता लहान असा दुधी याच्यावरती आलेला आहे, अजून मोठे व्हायचे बाकी आहेत ते. इथे तुरीच्या शेंगांची लागवड केलेली आहे आणि वालाच्या शेंगाही लावलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा ज्या आता मी घरी घेऊन जाणार आहे आणि त्याची शेंगवणी बनवणार आहे.
चंद्रकोर छान दिसते आहे. इथे मी घरी घेऊन जायला शेतातली फ्रेश भाजी काढून घेतलेली आहे. गवार आहे, टॅमॅटो, चवळीची भाजी, पापडी आहे, कोथिंबीर, मिरच्या, शेवग्याच्या शेंगा. तर असे आहे आमचे अतिशय सुंदर असे पालघरचे farmhouse. तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. Thank you for watching my video.